नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला.
आलोकडी गावाचे स्वप्नील भाऊ पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे. गावाच्या वतीने मी सोनू भाऊंचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
आखाड्यात जबरदस्त कुस्त्या चालू आहेत. अनेक पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत, अनेकांच्या बाकी आहेत, अनेकांच्या लागणार आहेत. सर्वांनी संयम राखा. प्रचंड गर्दीचा जनसमुदाय, सर्वांनी सहकार्य करा. अहो अजून भरपूर कुस्त्या आहेत. खरोखरच खानदेशाच्या डोळ्याचं पारणं फिटून जाणार आहे का? डोळ्याचं पारणं फिटल्याशिवाय राहणार नाही. खंडाने थाटात कुस्त्या तिथं. दादा बोला, थोडं इकडे मेरा दोन्ही कुस्ती काय कीर्तिमणी चांदीच्या गदा एक, ज्या गदेला महाभारतात पराक्रम केला ती भीमाची गदा, ज्या गदेला पराक्रम रामायणात केला ते बजरंगबलीची गदा. आज सायगावची गदा कोण मिळवणार, कोण पराक्रम करणार? यांना बक्षीस द्यावा त्या ठिकाणी. हा जा की तिकडे.
यांचा कॉईन माझ्याकडे दिला होता, परंतु कोणीतरी घेऊन गेला. त्यांचं बक्षीस आहे तीनशे रुपयाचा कॉईन आहे. दीडशे दीडशे रुपये बक्षीस देतात दोघांना. बरोबर सोडले कुस्ती ते बमणीची कुणाल बमणे. बक्षीस वितरण समिती गोकुळ बापू तेवढं बक्षीस द्या त्या दोघांचा. चला पैलवान, आवाजाकडे लक्ष द्या. कृपया सगळ्यांना विनंती, मागे सरकून जा. कुस्तींची जी रौनक आहे ती सगळ्यांना दिसली पाहिजे. कृपया जे उभे आहे तिथे मध्ये यांना सगळ्यांना विनंती आहे. कृपया मध्ये उभे असलेल्या मंडळीला विनंती आहे की आपण सगळ्यांनी मागे चले जायचे. एक हजार.